डाव्या साईडला आहे तुरळ बामणेवाडी, तिथे आज आपल्याला इन्व्हाइट केलेला आहे. तर तिथे जाऊन आज पाहूया आजच्या काय फॉर्मॅलिटीज आहेत.
स्थापन केलेले आहेत. सर्वांनी त्याचा लाभ घेऊन सर्वांनी ज्यांना ज्यांना वाटत असेल दत्त महाराजांची सेवा करावी तर सर्वांनी इथे कुठेही दत्त मंदिरात जाऊन त्यांची सेवा करावी. सर्वांनी आपल्या मुक्तीचा मार्ग सापडावा अशी सर्वांना विनंती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण जस्ट आहोत म-, तुरळ माखजन रोडला. जस्ट काल आपण आलो होतो इथे, दत्त जयंती होती, त्यामुळे आपल्याला जस्ट इन्व्हाइट केलं होतं. आणि जस्ट कालचा दिवस हा, अ, पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईनच, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता कालचा दिवस कसा होता. आणि आज आहे दुसरा दिवस. आणि आजच्या दिवसामध्ये, अ, दत्त मंदिराचं कलशारोहण होणार आहे, मूर्ती स्थापन होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आता आपण जस्ट आहोत तुरळ माखजन रोडला, पाहू शकता मागे मुंबई गोवा हायवेला पाहू शकता. आणि या साईडला आपल्याला जायचं आहे डाव्या साईडला. हा मागे गेला आहे मुंबई गोवा हायवे आणि समोर गेला आहे माखजनला. आपल्याला जायचं आहे या डाव्या साईडला. तर चला मित्रांनो, डाव्या साईडला आहे तुरळ बामणेवाडी, तिथे आज आपल्याला इन्व्हाइट केलेला आहे. तर तिथे जाऊन आज पाहूया आजच्या काय फॉर्मॅलिटीज आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि साईडचे बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर चला आजच्या व्हिडिओला छान अशा प्रकारे सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. आणि फायनली मित्रांनो आपण येऊन पोहोचलो आहोत. पाहू शकता या ठिकाणी श्री भैरी भवानी मित्रमंडळ बामणेवाडी तर्फे श्री दत्त मंदिर जीर्णोद्धार प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा निमित्त येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. ते पाहू शकता प्रवेशद्वार आहे. तर चला आतमध्ये जाऊया. पाहू शकता आजचा हा निसर्ग आणि आपण आहोत संगमेश्वर तालुक्यातील तुरळ या गावी, तुरळ गावातील बामणेवाडीमध्ये. तर चला मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, फायनल आपण आलो आहोत जिथे दत्त मंदिर आहे तिथे गेटने आतमध्ये जात आहोत. तर चला आजचा माहोल कसा आहे पाहूया. छान अशा प्रकारे सकाळ झालेली आहे, पाहू शकता सूर्यकिरण छान अशा नेटवर पडलेली पाहायला मिळत आहेत. आणि इकडे सुंदर असं दत्त मंदिर छान अशा प्रकारे आज जीर्णोद्धार होणार आहे. आणि या साईडला पहा काय पाहायला मिळते, ते आलेलं आहे बकरा. या या Hello, good morning. पाहू शकता बकरी आहे आणि त्याच्या गळ्यामध्ये घंटीसुद्धा आहे. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करत आहे. चला पाहू शकता इथे आपल्या नारळीची बाग पाहायला मिळत आहे आणि या बागेमध्ये सुंदर अशी व्हाईट सर्कलमधील लाइटिंग सुद्धा पाहायला मिळत आहे. ही लाइटिंग खास करण्यासाठी अलिबागवरून आलेले आहेत, त्यामुळे छान अशा प्रकारे रात्रीचा व्ह्यू इथे भारीच असणार आहे. इथे आहे स्टेज. आज आहे रात्री कीर्तनाचा मोठा कार्यक्रम. तर चला मित्रांनो, आजचा हा माहोल पाहूया. तर फायनली मित्रांनो, कालच्या दिवसामध्ये पाहू शकता सर्व प्राण प्रतिष्ठा विधी या ठिकाणी झालेल्या आहेत आणि या ठिकाणी होम हवन सुद्धा झालेले आहे आणि हेच होम हवन आजही होणार आहे. पाहू शकता ते सुरूच आहे आणि या ठिकाणी श्री दत्ताची मूर्ती स्थापन झालेली आहे. तर चला पाहूया. आणि आजच्या दिवसामध्ये कलशारोहण होणार आहे, तर ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्याला पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे मंदिर आहे आणि इथे श्री दत्ताची मूर्ती स्थानापन्न झालेली आहे.
दोघांनी नमस्कार करा आणि हा ध्वज त्यांच्या हातात द्या. आता वरती कोण जातोय? दोघा जणांनी वरती जा, दोघा ठिकाणी वरती जायला हवंय.
तर फायनली कलश पूजन झालेले आहे आणि आता कलशारोहण सोहळा पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूया.
नमः पाशाय नमो नमः। अंकुशाय नमो नमः। गौतमाय नमो नमः। भरद्वाजाय नमो नमः। विश्वामित्राय नमो नमः।
प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि दुपारी ठीक एक वाजून तीस मिनिटांनी महाप्रसाद आयोजन केलेलं आहे. सायंकाळी ठीक सात वाजून तीस मिनिटांनी वारकरी संप्रदाय तुरळ यांचा हरिपाठ आणि रात्रो ठीक आठ वाजून तीस मिनिटांनी महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी वाडीतील सर्व भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहून आजच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्रतेची विनंती.
मंगलसूक्तेन घोषेण च गृहं प्रासादं प्रविशेत। रुद्रे तु विश्वेश्वर विरूपाक्ष विश्वरूप सदाशिव शरणं भव भूतेश करुणाकर शंकर हर शंभो महादेव विश्वेश मरवल्लभ शिवशंकर सर्वात्मं नीलकंठ नमोऽस्तु ते। मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे।
तर फायनली मित्रांनो, अशा प्रकारे आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं कलशारोहणसुद्धा झालेलं आहे, होम हवनसुद्धा झालेलं आहे आणि अजून गाभाऱ्यातील काही विधी आहेत त्या आता जस्ट सुरू आहेत. तर पाहू शकता पाठीमागे हेच मंदिर आहे, दत्त मंदिर, आणि दत्त मंदिरच्या साईडलाच आहे एक विहीर. तर पहा या विहिरीमध्ये पाणी किती आहे आणि ही विहीर किती खोल आहे पाहू शकता. तर अशा प्रकारे हा इकडचा माहोल आहे. दत्त मंदिर आहे, विहीर आहे, पाहू शकता. आणि निसर्गाच्या सान्निध्यात हे दत्त मंदिर आहे, पाहू शकता. चारी बाजून छान अशा प्रकारे मंदिर आहे, पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सकाळचे वाजले आहेत साडे दहा आणि अजून गाभाऱ्यातील काही विधी सुरू आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला पुढच्या विधी काय आहेत त्या पाहू.
तस्मै नित्यं नमो नमः इति मन्त्रेण संलिख्य पुनः अस्त्रपुतवारिणा सर्वतः प्रोक्ष पिण्डिकास्थापनदेशं निश्चित्य द्वारदेशे देवस्य दृष्टिमार्गं च निर्णीय तत्र पञ्चरत्नोपरि सौवर्णं कूर्मं द्वारसम्मुखं निधाय तदुपरि रत्नानि तदुपरि कूर्मशिला ब्रह्मशिला पिण्डिकात्मिकाम्।
पाद्यं समर्पयामि.
प्रकृतितत्वाय नमः। प्रकृतितब्रह्मस्यामृतब्रह्मसामि बुद्धितत्वाय मन्त्रं जपं कुर्यात्। औं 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 औं।
नाही नाही, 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 सुरुवातीपासून.
अख्खा नाही व्हायचा. होईल काय?
होईल ना, संपूर्ण नाही, संपूर्ण नाही होणार, जे होईल तेवढं होणार यथाशक्ती.
अख्खा होणार नाही. जे जे जिथे होईल तेवढं.
किमाधारो धाता सृजति भुवालाहैति च अतर्केश्वर्येत वै नवसर्वसोहतर्यः कुतर्कोऽयं कांश्चिन्मुखरयति मोहाय जगदः अजन्मानो लोकाः किमयवन्तो विजगतः.
तर फायनली आपण आहोत तुरळ बामणेवाडी येथे आणि आपले सबस्क्रायबर आहेत संजय बामणे यांच्या घरी दत्त मंदिराचा जीर्णोद्धार कार्यक्रम दोन दिवस होता आणि आज दुसरा दिवस आज हा संपन्न झालेला आहे. तर कसं वाटतंय आपल्या परिसरात दत्तधाम स्थापन झालं आहे, काय सांगाल?
त्याच्यापासून सर्वांना एक भक्तीचा मार्ग सा मिळणार आहे.
बरोबर
सर्वांना दत्त महाराजांची सेवा करायला मिळणार आहे आणि सर्वांना त्यांचा आशीर्वाद, सर्वांना मोक्षाचा मार्ग दाखवणारे दत्त महाराज सर्वांना इथे या ठिकाणी आमच्या बामणेवाडीमध्ये आपण स्थापन केलेले आहेत.
बरोबर.
सर्वांनी त्याचा लाभ घेऊन सर्वांनी ज्यांना ज्यांना वाटत असेल दत्त महाराजांची सेवा करावी तर सर्वांनी इथे कुठेही दत्त मंदिरात जाऊन त्यांची सेवा करावी. सर्वांनी आपल्या मुक्तीचा मार्ग सापडावा अशी सर्वांना विनंती आहे.
तर अशा प्रकारे छान अशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर यापुढील कार्यक्रम कसा आहे?
यापुढील कार्यक्रम आता महाप्रसाद होईल. त्यानंतर मग हे हरिपाठ आहे रात्री.
रात्री.
त्यानंतर हरिपाठ झाल्यानंतर जेवण, त्यानंतर मुंबईतून कीर्तनकार येणार आहेत, त्यांचं कीर्तन.
तर अशा प्रकारे हा कार्यक्रम आज होणार आहे. तर हा आजचा कार्यक्रम कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण आता अ, सकाळपासूनच अ, व्यस्त होते कामामध्ये, त्यामुळे आता मी यांचा इंटरव्ह्यू घेत आहे. तर आज आजचा हा दत्त जयंतीचा व्हिडिओ कसा वाटला आजचा आणि कालचा पाहायचा असेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता कालचा दिवस कसा होता आणि आजचा हा दिवस कसा आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.
आणि मित्रांनो, या कार्यक्रमातील सर्वात अविस्मरणीय क्षण तो म्हणजे कोकणातील लोकप्रिय यूट्यूबर कोकण संस्कृती संदेशदादा यांच्या उपस्थितीत आपला देखील या कार्यक्रमात छान अशा प्रकारे सत्कार समारंभ पार पडला आहे. खूप भारी वाटलं की एकाच व्यासपीठावर कोकण संस्कृती आणि कोकणी सुशांत या दोघांचे एक यूट्यूब क्रिएटर म्हणून सत्कार समारंभ झाला. हा माझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण आहे. खूप भारी वाटले या ठिकाणी.